नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. सावदा महसूल मंडळात केळीची विमा रक्कम देण्यास टाळाटाळ. सावदा महसूल मंडळातील एक हजार चारशे बावीस केळी उत्पादक शेतकऱ्यांना संरक्षित विम्याची रक्कम अदा करण्यास विमा कंपनीकडून टाळाटाळ केली जात आहे. याचा जाब विचारताच सावदा महसूल मंडळातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हा विमा समन्वयकांना धारेवर धरले. दोन कोटी पंच्याहत्तर लाख नऊ हजारांचा मुद्देमाल जप्त. ठाण्यात आचारसंहितेचे उल्लंघन. शस्त्र, मद्य व अंमली पदार्थ आदींचा समावेश. मद्यवाटपाविरोधात विशेष मोहीम. अमेरिकेने केला व्हेनेझुएलावर हल्ला, राष्ट्राध्यक्षांसह त्यांची पत्नीही ताब्यात. ट्रम्प सरकारचा दणका. काराकासमध्ये हवाई हल्ले, अंमली पदार्थांची तस्करी केल्याचा आरोप. काँग्रेसचा देशव्यापी मनरेगा बचाओ संग्राम, दहा जानेवारी ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान आंदोलन. व्हीबीजी रामजी विरुद्ध न्यायालयात दाद मागणार. ऊसतोड कामगारांची आठशे बावीस बालके साखर शाळेपासून वंचित. विद्यार्थ्यांना शाळेत घालण्याची जिल्हाधिकाऱ्यांची सूचना. सहकार कायद्यामध्ये बदल करणार. राज्य सरकारकडून उच्चस्तरीय समितीची स्थापना. दोन महिन्यांत अहवाल सादर करण्याचे निर्देश. सहकार आयुक्त समितीच्या अध्यक्षस्थानी असणार. राज्यातील बँकांमध्ये साडेपाच हजार कोटींवर रक्कम बेवारस. दोन हजार कोटींवर रक्कम एकट्या मुंबईसह उपनगरातील बँकांमध्ये पडून. एकाच वर्षात पंचेचाळीस पॉईंट पाच लाख गाड्यांची विक्रमी विक्री. शैक्षणिक समस्यांवर लवकरच तोडगा, राज्यस्तरीय बैठक घेण्याचे आश्वासन. राज्यमंत्र्यांसोबत संघटनांची आढावा सभा. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.